नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर 56 लाखांहून अधिक सेवानिवृत्त आणि कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची वाट पाहत असाल तर प्रतीक्षा संपली आहे. जुनी पेन्शन योजना 1 एप्रिल 2004 रोजी बंद करण्यात आली होती. त्यानंतर लोकांच्या समस्या वाढल्या आहेत. जर जुनी पेन्शन सुरू झाली तर कर्मचाऱ्यांना थेट निवृत्ती पेन्शनसह खूप दिलासा मिळेल. जुनी आणि नवीन पेन्शन योजनेतील फरक. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या 50% रक्कम दिली जाते, परंतु जुनी पेन्शन बंद झाल्यानंतर लोकांना ती मिळणे बंद झाले. त्यानंतर कर्मचारी सतत सरकारकडे मागणी करत आहेत की पेन्शन संपल्यानंतर त्यांना किती पैसे मिळतील याची हमी नाही, ज्यामुळे वृद्धापकाळात आधार न मिळणे ही लोकांसाठी मोठी डोकेदुखी बनली आहे. अशा परिस्थितीत सरकारकडे जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची सतत मागणी केल्यानंतर आता ती फळ देत आहे. जुनी पेन्शन लवकरच लागू. जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत सरकार जुन्या कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना नवीन वर्षात मोठी भेट देऊ शकते. जरी कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नसली तरी कर्मचारी संघटना आशावादी आहेत की कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात मोठी भेट मिळू शकते, कारण जुनी पेन्शन बंद झाल्यापासून लोकांच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यांचा वृद्धापकाळाचा आधार हिरावून घेतला गेला आहे आणि समस्याही वाढल्या आहेत. कर्मचारी संघटनांचे सतत प्रयत्न. कर्मचाऱ्यांनी पंतप्रधानांसमोर हा मुद्दा सातत्याने उपस्थित केला आणि राज्य कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा जयंती तिवारी यांना हे पत्र लिहिले. या मुद्द्यावर असे म्हटले आहे की 8 एप्रिल 2013, 24 एप्रिल 2022, 11 जुलै 2013 रोजी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्यासाठी पत्रे लिहिली गेली आहेत. पंतप्रधानांना राजमुखी कर्मचाऱ्यांकडे घेऊन हा मुद्दा उपस्थित केला जात आहे. राज कर्मचारी संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा जयंत तिवारी यांनी हा मुद्दा सातत्याने उपस्थित करणारे पत्र लिहिले आहे. 12 एप्रिल 2022, 8 एप्रिल 2013, 24 एप्रिल 2023, 11 जुलै 2013 रोजी हे पत्र लिहून कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन निरुपयोगी करण्यात आली होती, ज्यामध्ये जुनी पेन्शन द्यावी की नाही हा पर्याय निवडायचा होता. यावर नवीन अपडेट येत आहेत. जुने कर्मचारी आणि कार्यरत कर्मचारी दोघांनाही मोठी भेट मिळू शकते. येत्या काळात यावर मोठे आदेश येणार आहेत. जर केंद्र सरकारने OPS पुनर्संचयित करण्याचा निर्णय घेतला तर लाखो कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरेल. सध्या कर्मचाऱ्यांना धीर धरावा लागेल आणि सरकारच्या पुढील वाटचालीची वाट पाहावी लागेल. परंतु हे निश्चित आहे की जुन्या पेन्शन योजनेची मागणी सातत्याने वाढत आहे आणि येत्या काळात यावर मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. ही माहिती केवळ जागरूकतेसाठी दिली जात आहे. पेन्शन नियम वेळोवेळी बदलू शकतात, म्हणून योग्य आणि नवीनतम अपडेटसाठी सरकारी विभागाशी संपर्क साधा.
किंवा अधिकृत सूचना तपासा. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.